नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार होतो बावीस नोव्हेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्यभरामध्ये कोणत्याही पद्धतीचं म्हणजेच ढगाळ वातावरण नाही, याचबरोबर पावसाची परिस्थिती सध्या तरी आपल्याला दिसत नाही. याचबरोबर उत्तरेकडून जे द दक्षिण भागाला जे उ थंडगार वारे वाहत आहे त्याचा प्र प्रभावामुळे राज्यातील थंडीमध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. काही जिल्हे आहेत जे vidharbha चा उत्तरेकडील भाग असेल, नाशिक, याचबरोबर पुण्याचा भाग, साताऱ्याचा भाग, या भागामध्ये च बऱ्यापैकी थंडी आपल्याला आज दिवसभर जाणवलेली आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये या थंडीमध्ये अजून वाढ होण्याची दाट शक्यता आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र येणाऱ्या चोवीस तासानंतर त्याची प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे तेवीस नोव्हेंबर रोजी बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार ही जे पोर्ट ब्लेअरचे बेटे आहे, या बेटेच्या खाली म्हणजे विषुववृत्ताचा पट्टा आहे the the दक्षिणेला, त्याच्यावरती बरोबर या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार. हे शक्यतो करून डिप्रेशन बनेल. डिप्रेशन बनल्यानंतर त्याचा जो फोरकास्ट ट्रॅक माझं मात्र जो आहे अनिश्चित आहे, म्हणजे वेगवेगळे मॉडेल्स आहेत ते वेगवेगळा फोरकास्ट ट्रॅक्स आपल्याला पाहायला मिळेल. शक्यतो करून हे जर cyclone स्टॉर्म किंवा डिप्रेशन तयार झालं, त्याचा फोरकास्ट ट्रॅक असेल ते श्रीलंका आणि चेन्नई या बा दोन्ही भागांच्या मध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नोव्हेंबर नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी राज्यातील दक्षिण भाग असेल, काही घाटमाथ्याचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा जो अंदाज आहे हा थोडासा लांबचा अंदाज असल्यामुळे याच्यामध्ये काही बदल होण्याची दाट शक्यता आहे. आपण थंडीचा विचार केला म्हणजे मिनिमम टेम्परेचरचा विचार केला, आज राज्यात दहा ते बारा डिग्री टेम्परेचर होतं, काही भागामध्ये दहापेक्षा खाली टेम्परेचर आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार केला, सर्वाधिक कमी तापमानाची शक्यता आहे ते म्हणजे वा vidharbha चा उत्तरेकडील भाग, गोंदिया, याचबरोबर भंडाराचा उत्तर भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा डिग्री सेल्सिअस. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया दक्षिण भाग असेल, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल, वर्धा, अमरावतीचा बहुतांश भाग या भागाचा जर विचार केला तर बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. याचबरोबर vidharbha तील बुलढाणा, अकोला, अमरावतीचा दक्षिण भाग असेल, यवतमाळ, याचबरोबर चंद्रपूरचा दक्षिण भाग आणि गडचिरोली हा या भागाचा जर पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याही ठिकाणी बऱ्यापैकी थंडी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. ज्याला थंडी वाढते त्यावेळेला भाज्याचा दरही मात्र कडाक्याचा वाढ वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्याचा नांदेडचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र जो छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, वैजापूर, याचबरोबर गंगापूर, पैठण आणि बीडचा आष्टी, पाटोदा, कसर हाच भाग असेल या भागामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेशमध्ये जळगावचा जो उत्तर भाग, यावल, रावेर, चोपडा, तसेच धुळ्याचा शिरपूर व नंदुरबारचा अक्करणे या भागामध्ये बारा ते चौदा व संपूर्ण जळगाव जिल्हा, याचबरोबर नाशिक, धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम Maharashtra चा जर विचार केला तर पश्चिम Maharashtra Maharashtra तील सर्वाधिक कमी तापमान हे अहमदनगर असेल, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. अहमदनगर याचा संपूर्ण जिल्हा असेल, यामध्ये बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, याचबरोबर पुण्याचा जो द दौंड, शिरूर, जुन्नर असेल या भागामध्येही आपल्याला बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. pune शहर असेल, याचबरोबर सोलापूर आणि साताऱ्याचा उत्तर भाग या भागात जर पाहिलं तर चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस आणि सांगली, कोल्हापूर या भागामध्ये मात्र सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता. घाटमाथ्याचा विचार केला तर घाटमाथ्यामध्येही सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस. याचबरोबर Mumbai शहराचा विचार जर केला तर Mumbai, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्गचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे समुद्राकडे भाग असेल या भागात जर पाहिलं तर वीस ते बावीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता, म्हणजे बऱ्यापैकी थंडी याही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर मॅक्झिमम टेम्परेचरचा विचार केला तर मॅक्झिमम टेम्परेचर राज्यभरात अठ्ठावीस ते तीस डिग्री सेल्सिअस हा संपूर्ण राज्यामध्ये राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.